आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे उद्धव समर्थकाकडून मराठ्यांवर ऍट्रॉसिटी दाखल करण्यात आलेला आहे. ऍट्रॉसिटी विरोधात मराठे नेते आता संतापल्याचं पाहायला मिळालेलं आहे. उद्धव समर्थकाविरोधात शिवसेनेने आक्षेप नोंदवलाय. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे उद्धव समर्थकाकडून मराठ्यांवर ऍट्रॉसिटी ऍट्रॉसिटी विरोधात मराठे नेते आता चांगले संतापलेले पाहायला मिळत आहेत. उद्धव समर्थकाविरोधात शिवसेनेने आक्षेप नोंदवलेला आहे. ऍट्रॉसिटी विरोधात मराठे नेते संतापल्याचं पाहायला मिळालेलं आहे आणि उद्धव समर्थक प्रवीणा मोरजकरच्या विरोधात शिवसेनेने आक्षेप नोंदवलेला आहे. उद्धव समर्थकाकडून मराठ्यांवर ऍट्रॉसिटी दाखल करण्यात आली आहे का असा सवाल उपस्थित होतोय. मात्र याच ऍट्रॉसिटी विरोधात मराठे नेते संतापल्याचं पाहायला मिळालेलं आहे. उद्धव समर्थक प्रवीणा मोरजकरच्या विरोधात शिवसेनेने आक्षेप नोंदवलेला आहे. एकीकडे मनोज जरांगे हे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी सातत्याने उपोषण करताना दिसत आहेत, राज्य सरकार विरोधात पवित्रा घेताना दिसत आहेत, इशारा देताना दिसत आहेत. मात्र दुसरीकडे मविआ नेते खरं तर मराठ्यांना आरक्षणासाठी पाठिंबा देण्याचं देण्याची प्रतिक्रिया देत आहेत. मात्र उद्धव समर्थकाकडून मराठ्यांवर ऍट्रॉसिटी दाखल करण्यात आला आहे का असा सवाल उपस्थित होतोय, कारण याच ऍट्रॉसिटी विरोधात मराठे नेते संतापलेत. दरम्यान या प्रकरणी प्रवक्ता शिवसेना प्रवक्ता अरुण सावंत काय म्हणाले तर पाहूयात.
पहा, उबाठा शिवसेना ही जी काही आहे ती शिवसेना दुटप्पी भूमिका बजावत आहे सध्या. त्यांनी एका साईडने मराठा समाजाची त्यांना मतंसुद्धा हवी आहेत, तर दुसऱ्या बाजूला आता जसं आपण उदाहरण दिलं की या जे काही मोरजकर मॅडम आहेत, माजी नगरसेविका, त्यांच्यासारख्या नगरसेविकांकडून मराठा समाजातीलच काही लोकांवरती खोटे ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल केले जात आहेत आणि या गोष्टीचा मी निषेध करतो. संभाजी ब्रिगेडने सुद्धा मला वाटतं काल परवा याचा निषेध केलेला आहे आणि अशी दुटप्पा भूमिका बजावणाऱ्या शिवसेनेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या आणि शिवसेना उबाठा उबाठा म्हणून जो काही पक्ष आहे त्याच्या विरोधात महाराष्ट्राची जनता जनता शंभर टक्के यावेळेस निर्णय घेईल आणि त्यांच्या विरोधात मतदान करेल हा विश्वास मला पूर्णपणे आहे. आणि अशा उमेदवारांना तर हरवलंच पाहिजे, कारण मराठा समाजातील तरुणांवरती खोटे गुन्हे दाखवून त्यांना कुठेतरी त्रास देणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. पहा, उबाठा शिवसेना.